नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकत आहोत त्याच्यासाठीची ती भाग चौदा. वेडी आहेस का? अक्षय घाबरून बोलला. दादा असं काही नाहीये. अक्षय मोबाईलला पकडायला बघत होता, पण खुशी त्याला देतच नव्हती. इथे माझा जीव टांगणीला लागलाय आणि तिथे तुम्हाला रोमान्सची पडली आहे. महेश आता चांगलाच चिडला होता. आता मात्र खुशी शांत झाली. आलोच पंधरा मिनिटात. तिने अक्षयकडे पाहिले. त्याने त्याच्या मानेवरून आडवा हात फिरवला आणि गाडीत जाऊन बसले. तू बोलला होतास दादाने त्याचं स्वप्न सोडलं म्हणून. कोणतं स्वप्न होतं त्याचं? खुशीने विचारले. दादाला कोरिओग्राफर व्हायचं होतं. खूप भारी डान्स करतो तो, अक्षयने उत्तर दिले. व्हॉट? खुशी जरा आश्चर्यचकित झाली. हो, तो डान्स करतो. कोमलचा आवाज गोड आहे आणि मला संगीत बनवायला आवडतं, अक्षय म्हणाला. खुशी त्याला डोळे फाडून बघत होती. तुमच्या फॅमिलीचा आणि संगीताचा काय संबंध आहे? आमचे मोठे आजोबा कीर्तनकार होते. त्यात कोमल लहान असतानाही त्यांना सुंदर साथ द्यायची. कीर्तनाच्या तालावर दादा ताल धरायचा. कीर्तन गोष्टच अशी आहे ना की जी जगणं शिकवते, अक्षय म्हणाला. मग तुलाही संगीत बनवणं तिथून आलं आहे वाटतं? अक्षयने होकारार्थी मान हलवली. चल आता पटकन जाऊया. डीने काय गोंधळ घालून ठेवला असेल देवच जाणे, अक्षय काळजीच्या स्वरात म्हणाला. दोघंही दरवाजा लॉक करून बाहेर पडल्यावर नीतू आणि महेश थोडा वेळ आपले आपले काम करत होते. नीतूला मध्येच गरगरल्यासारखं वाटत होतं. तिने मान झटकली, परत कामाला लागली. महेशला आता नीतूच्या हसण्याचा आवाज यायला लागला होता. पहिलं तर त्याने दुर्लक्ष केलं, पण सतत आवाज आल्याने त्याने नीतूकडं पाहिलं तर ती त्याच्याकडेच बघून हसत होती. काय झालं आता दात काढायला? महेश वैतागून बोलला. काल भांडी घासताना तू खूप फनी दिसत होतास. नीतू आता वेगळीच बोलायला लागली होती. तिच्या डोळ्यात एक नशा दिसायला लागली होती. ती महेश जवळ आली. म्हणजे? महेशने विचारले. तुझ्या क्यूटशा गालावर, एवढूशा नाकावर साबण लागला होता. केशावर पाणी लागलं होतं. नीतू त्याच्या चेहऱ्यावर हात फिरवत बोलत होती. आता मात्र महेश नीतूचं रूप पाहून बिथरला होता. पण मी तर तुला खूप हेट करते. नीतू बोलता बोलता बाजूच्या टेबलवर चढली. हात पसरून मोठ्याने बोलायला लागली. हे बघ, इतका सारा हेट करते मी तुझा. अगं हळू पडशील ना. नीतूचा जाणारा तोल बघून महेश बोलला. आधी खाली उतर. पण मी कशी उतरू? नीतूने आता महेश समोर हात पसरले. मला उचून.
महेशने डोक्यालाच हात लावला. हेट करते पण बोलते आणि आता उचलून पण घ्यायला लावते. महेशने तिला नीट खाली उतरवलं आणि पहिलं एका हाताने नीतूचा मोबाईल तिच्या खिशातून काढत खुशीला फोन लावला. त्याचा मोबाईल दुसऱ्या टेबलवर होता. तिथपर्यंत जाण्यापेक्षा त्याने नीतूचाच मोबाईल काढला. ऊ, नीतूला गुदगुल्या झाल्या. असं नको करूस, मग मला कसं तरीच होतं. एकतर तू जवळ आला की पोटात खोल खड्डा पडतो. नीतू हसायला लागली. हसता हसता ती खाली बसली. मग महेशलाही बसावं लागलं होतं. नंतर महेशने खुशीला फोन लावला होता. नीतूचं बोलणं खुशीने ऐकलं होतं, म्हणूनच ती हसली होती. नीतूने महेशच्या चेहऱ्याकडे पाहिलं. तुला माहिती आहे, नीतूला आता भांगेच्या गोळ्याचा चांगल्याच चढल्या होत्या. तू ना माझ्या आयुष्याचं सुंदर स्वप्न आहेस. तू मला स्वप्नात दिसतो, घरात दिसतो. नीतूने आता महेशकडे बोट केलं. त्या दिवशी तर तू माझ्या बाथरूममध्ये पण आलास. मला किती लाज वाटली सांगू? बाथरूममध्ये? महेश, हां, परत असं करत नको जाऊस, मला मग कसं तरीच होतं. नीतू, मी कधी गेलो हिच्या बाथरूममध्ये? महेश मनातच बोलला. खूप त्रास देतोस तू मला. नीतूला आता रडायला आलं होतं. का इतका हेट करतोस माझा? मी तर शॉली पण बोलले ना तुला. नीतूने महेशचा चेहरा हातात घेतला. पण मी तर खूप प्रेम करते तुझ्यावर. नीतू शांत होऊन महेशचा चेहरा बघत राहिली. नंतर परत नीतू रडू लागली. मला ना तुझ्यापासून लांब राहावंसं वाटत नाही, पण ती नागिनी बोलली होती माझ्यामुळेच तुला त्रास होतो. नागिनी? महेश मनातच विचार करत होता. मग त्याला आठवलं की ती रागिनीला रागाने नागिनी बोलायची ते. म्हणून मी लांब राहते तुझ्यापासून. नीतूने आता महेशची कॉलर पकडली. तू पण लांब राहायचं तिच्यापासून, नाहीतर मी कच्चा खाईन तुला. तू फक्त आणि फक्त माझ्या आहेस, कळलं? नीतूच्या या शब्दांनी महेश स्तब्ध झाला होता. पाच वर्षापूर्वीचा नीतूचा चेहरा त्याला आठवला. तेव्हा त्याने तिचा चेहरा बरोबर वाचलेला होता. तिच्या मनात नसतानाही फक्त तो दूर जायला पाहिजे म्हणून ती तिच्या हृदयावर दगड ठेवून ते सगळं बोलली होती. महेशचे डोळे आता पाणावले होते. त्याने नीतूला घट्ट मिठीत घेतले. जा ना, दूर राहा माझ्यापासून. नीतू त्याला ढकलत होती. माझ्यामुळे तुला काही झालं तर मी पण नाही जगू शकणार. नीतूच्या एक एक वाक्याने त्याचं हृदय तुटत होतं. झालेल्या एका गैरसमजुतीमुळे नीतूने स्वतःला एवढा त्रास करून घेतला हा विचार करूनच महेशला खूपच भरून आलेलं होतं. त्याने तिला अजूनच कवटाळून घेतलं. श्श, एकदम शांत, काही नाही होणार मला. बघ मी एकदम ठीक आहे. महेशने नीतूचा चेहरा हातात घेतला. नीतूने महेशच्या चेहऱ्यावरून हात फिरवला आणि तशीच त्याच्या कुशीत शिरून झोपून गेली.
तिने महेशला एकदम घट्ट पकडून ठेवलं होतं. तिच्या शांत असलेल्या मुद्रेने महेश बराच वेळ बघत राहिला. अजूनही तितकीच निरागस आहेस तू, महेश मनातच बोलू लागला होता. एकदाच, फक्त एकदाच त्यावेळेस तू मला सांगितलं असतंस ना, तर ही वेळच नसती आली आपल्यावर. तू जवळ असताना जितका त्रास झाला ना, त्यापेक्षा जास्त तू माझ्यापासून दूर राहिल्यामुळे झालाय. माझंही खूप प्रेम आहे रे सोन्या तुझ्यावर, आणि तू एकटीनेच लांब राहण्याचा निर्णय घेतलास, याची शिक्षा तर तुला मिळेलच. महेशने नीतूला व्यवस्थित कवेत घेतलं. त्याने राजला मेसेज केला. तिच्या या विचारातच त्याला पण झोप लागली. थोड्या वेळात अक्षय आणि खुशी येऊन पोहोचले होते. दुपारची वेळ झाल्याने बाकी वर्कर तर जेवायला गेले होते. अक्षय आणि खुशी ऑफिसच्या दरवाजाजवळ पोहोचले, पण दोघांची हिंमत होत नव्हती दार उघडायची. शेवटी दोघांनी एकमेकांचे हात पकडले. एकदा देवाचं नाव घेतलं आणि हळूच दार उघडलं. आतला नजारा बघून दोघांनी चार चार वेळेस स्वतःचे डोळे चोळले. आपण स्वप्नात तर नाही ना म्हणून स्वतःला चिमटे काढले. तरीही विश्वास बसला नव्हता म्हणून दोघांनी एकमेकांना चिमटे काढले. तेव्हा कुठे ते भानावर आले. अक्षयने सगळ्यात पहिले त्या दोघांचे एकमेकांच्या कुशीत झोपलेले असल्याचा फोटो काढला. कारण नंतर दोघांनी कितीही ओरडून सांगितलं असतं की महेश आणि नीतू एकमेकांच्या कुशीत झोपले होते, तरी कोणीही त्यांच्यावर विश्वास ठेवला नसता. उलट दोघांनाही सगळ्यांनी मिळून एखाद्या मानसोपचार तज्ज्ञाकडे तपासायला पाठवलं असतं. महेश आणि नीतूला असं एकत्र बघून अक्षयने अक्षयचे डोळे पाणावले होते. त्याने खुशीकडे बघितलं आणि तिला घट्ट मिठी मारली. त्यांच्यात काय झालं माहीत नाही, पण आज तुझ्यामुळेच ते दोघे एवढे जवळ आले आहेत. अक्षय त्याचे डोळे पुसत बोलला, खूप खूप thank you. Thank you काय रे लगेच, ती पण माझीच माणसं आहेत ना, खुशी म्हणाली. तो फोटो अक्षयने राजला पाठवला. नंतर त्याने महेशला हळूच उठवलं. तसा महेश खडबडून उठला. अक्षय आणि खुशी दोघेही गालातच हसत होते. ते ही वेगळीच वागत होती. आज आयुष्यात पहिल्यांदाच महेशचं ततपप चाललं होतं. ते पकडून झोपली मला तेव्हा कुठे शांत झाली आहे. महेश आता नॉर्मल झाला होता. तुम्ही तर काही केलं नाही ना? आमची एवढी हिंमत? अक्षयची नेहमीची ॲक्टिंग. हिला घरी घेऊन जाऊया. खुशीने विषय बदलला. मग खुशी आणि अक्षयने नीतूला उठवायचा प्रयत्न केला, जो फक्त महेशला दाखवायचा होता. खुशीने हळूच अक्षयला डोळा मारला होता. मग काय, दोघांनाही नीतूचं वजन सांभाळलं जात नव्हतं. वाह, काय ॲक्टिंग आहे दोघांची. महेशने त्यांची चाल ओळखली होती. तिचं वजन सांभाळलं जात नाही का तुम्हाला?
दोघेही आता घाबरले होते. तेवढ्यातच महेशने नीतूला त्याच्या हातावर उचलून घेतलं होतं. अक्षय आणि खुशी त्याच्याकडे बघतच राहिले होते. ते नीतूला घेऊन घरी आले. तिला तिच्या रूममध्ये झोपवलं. महेश तिला झोपवून हात काढणार तोच नीतूने त्याचा हात पकडला. नको जाऊस ना तू, आता नाही सहन होत लांब राहणं. नीतू झोपेतच बडबड करत होती. अक्षय आणि खुशी एकमेकांकडे बघून परत गालात हसायला लागले. महेशची पण हिंमत होत नव्हती दोघांकडे बघायची. मग अक्षयच खुशीला घेऊन बाहेर पडला. महेशने पण नीतूला कवेत घेऊन झोपवले. ती झोपून गेल्यावर तो गेस्ट रूमकडे निघून गेला. राजाच सकाळीच देशपांडे निवासात पोहोचला होता. आल्या आल्यास तो नेहमीप्रमाणे किचनमध्ये गेला. आज रविवार असल्याने सगळेच जरा निवांत होते. राजचा आवाज ऐकून कोमल मात्र धावतच खाली आली. आठवडा झाला होता त्याने तिला पाहिले नव्हते ना. मग मनाने लगेचच त्याच्याजवळ धाव घेतली, पण ती हॉलमध्येच थांबली. किचनमध्ये गेली असती तर सगळ्यांनीच तिला चिडून हैराण केलं असतं. आजवर स्वतःहून कधी पायच ठेवला नाही ना किचनमध्ये. सर्व काही हातातच मिळायचं आणि आज तिला डायरेक्ट किचनमध्ये बघून दोघी होम मिनिस्टर चक्करच येऊन पडल्या असत्या. आम्ही पण आहोत इथे, शिवराम पेपर वाचत बोलले. तसं कोमलला खूपच लाजल्यासारखं झालं. ते मी इथंच येत होते. कोमलने शिवरामांना मिठी मारली. मला आत कोंडून का? अंजली भिजलेली होती. वरून चेहऱ्यावरचा राग होता तो वेगळाच. कोमलने तिची जीभ चावली. राजचा आवाज आला तेव्हा अंजली बाल्कनीमधील रोपट्यांना पाणी देत होती. राजचा आवाज ऐकून कोमल बाल्कनीतून तशीच धावत सुटली होती. तिचा धक्का अंजलीला लागून अंजलीने हातातच उचललेल्या बादलीतलं पाणी अंजलीवरच पडलेलं होतं. कोमलने अंजलीला बघायचं सोडून बाल्कनीचं दारच बंद केलेलं होतं. राजूने ते दार उघडलं तेव्हा अंजली बाहेर आली होती. शिवरामांनी कोमलला पाहिलं, कोमलने अंजलीला पाहिलं आणि मग त्यांचा नेहमीचा खेळ सुरू झाला. कोमल पुढे, तिच्या मागे अंजली पाण्याचा जग घेऊन दोघी पूर्ण घरभर धावत होत्या. आज तर महेश पण नव्हता त्यांना थांबवायला. दोघींचा आवाज ऐकून राज किचनमधून बाहेर आला. कोमल पण त्याच दिशेने आलेली होती. राजला पाहून कोमल थोडी स्लो झाली. तिचा स्लो झालेला तिला स्लो झालेलं बघून अंजलीने तिच्या हातातलं जगातलं पाणी कोमलच्या दिशेने फेकलं, पण कोमल तेवढ्यातच बाजूला झाली आणि सगळं पाणी राजवर पडलं. आता जीभ चावण्याची पाळी अंजलीची होती. या घरात मी फक्त ओला होण्यासाठीच येतो वाटतं, राज त्याचा चेहरा पुसत बोलला. मागच्या वेळेस ताकाने तर आता पाण्याने भिजला होता.
सगळेच त्याला हसत होते, तर कोमलने राजकडे बघून हळूच कान पकडले. अंजली तर तिथून फरार झाली होती. दामोदर आणि आशा पुण्यावरून निघाले होते. त्यांना यायला जवळपास तीन तास लागणार होते. तोवर बाकीच्यांनी नाश्ता आटपून घेतलेला होता. सगळेच हॉलमध्ये बसून गप्पा मारत बसले होते. पण जावयाचं स्वागत भारी केलं राव तू, शिवरामांनी राजची खेचायला सुरुवात केली. आता त्यांचा भाऊच जगावेगळा आहे तर मी गरीब बिचारा काय बोलणार? राज उसाचं टाकत बोलला. तू गरीब आणि बिचारा, अंजली हसत बोलली. त्याला भिजवलं तर भिजवलं आणि आता त्यालाच बोलतेस, शांता चिडून बोलल्या. नका हो बोलू तिला, एवढी मस्ती तर चालतेच, राज हसून बोलला. हां, चढवा तिला अजून डोक्यावरच बसवा, रोहिणी वैतागून बोलल्या. हे सगळे ना ह्या दोघांचे लाड आहेत, तरी नशीब एक पुण्याला आहे. आता तुमच्यासोबत मस्ती केली तर तुम्ही डायरेक्ट लाटणंच उचलता, मग आम्ही तरी कुठे जावं? राज फुल ॲक्शन करत बोलला. तुमच्यासोबत ना बोलणंच नको, शांतांनी तोंड वाकडं केले. नशीब कुणापुढे तरी ह्या शांत बसल्या, नारायणराव हळूच बोलले. तसे पांडुरंगराव आणि शिवराम हळूच हसले. राजला हसायला येत होतं, पण त्याने ते दाबलं होतं, नाहीतर सगळा राग त्याच्यावरच निघाला असता. आणि आज तर महेश पण नव्हता. अशाच त्यांच्या मस्तीने भरलेल्या एकमेकांच्या खोडी काढणाऱ्या गप्पा चालू होत्या. त्यात किती वेळ गेला त्यांनाच कळलं नाही. आता दामोदर आणि आशाही तिथे येऊन पोहोचले होते. त्यांचं चहापाणी झाल्यावर सगळे जेवायलाच बसले होते. आज लवकर जेवायला बसायचं कारण म्हणजे त्यांना बोलायला खूप वेळ मिळणार होता. जेवण झाल्यावर सगळे हॉलमध्येच येऊन बसले होते. त्या सगळ्यांच्या नजरा आता राजवर आल्या होत्या. असं नका बघू, एकतर हृदय छोटं असतं. राज जरा ऑकवर्ड झाला होता. हे बघ, तुलाही माहिती आहे, दामोदरांनी बोलायला सुरुवात केली. नीतूचा राग इतक्या वरच्या थराला तेव्हा जातो जेव्हा ज्यांच्यावर तिचा मनापासून जीव आहे त्यांना त्रास होतो. आता तर तिने दिवसाढवळ्या हॉटेलच फोडलेलं आहे. हो, म्हणून तर आज सगळंच सांगायला आलोय. राजने एक दीर्घ श्वास घेतला आणि उठून कोमलच्या मागे गेला. राजला बघून सगळेच गोंधळात पडले. त्या सगळ्यांचा गोंधळलेला चेहरा बघून राज पुढे बोलला, काय आहे ना, मी सुरुवातच अशा वाक्याने करणार आहे की ज्याने तुमचं मा तुम्ही माझं काय कराल माहीत नाही, म्हणून हिच्या मागे आलोय. कसं आहे ना, हिला कोणी बोललेलं महेशला चालणार नाही आणि महेश समोर तुम्ही काहीच कर बोलणार नाहीत. राजने कोमलच्या खांद्यावर मागून हात ठेवले. वाचवशील ना मला ह्यांच्यापासून?
राज कोमलच्या कानात बोलला. राजने सगळ्यांसमोर खांद्यावर हात ठेवल्याने कोमल कोमलने तिचे डोळे विस्फारले. तिच्या गालावर ला गालावर लाज चढली आणि त्याला हातानेच मागे ढकलले. तू काय सांगतोस त्याच्यावर डिपेंड आहे, कोमल म्हणाली. राज, शिवराम चिडले, इथे बस आणि मुकाट्याने सगळं सांग. कोणी तुला काही बोलणार नाही. मग राजने मस्करी सोडत त्याच्या जागेवर बसला आणि बोलायला लागला. क्रमशः. लेखक महेश गायकवाड. श्रोते हो, कसा वाटला हा भाग कमेंटमध्ये अवश्य कळवा. पुन्हा भेटूया पुढील भागात. धन्यवाद.